केला हे विचारतोय. लाज वाटायला पाहिजे. आपण कोणाशी बोलतो? आमच्या जाकीर भाईने आता या ठिकाणी सांगितलं, साखर वाटली, बचत गटाला पैसे दिले, पैठणी दिली, लाडक्या बहिणीला पैसे दिले, बचत गटाला पैसे दिले. आमचं सगळं दिलेलं तू काढतो, तू काय दिलेलं सांग ना. तुझं काय सांगत नाही. अरे, आम्ही देणारे हात आहेत, आम्ही घेणारे नाहीत. तुम्ही 15 वर्षामध्ये नुकती टक्केवारी खाल्ली, लोकांना बुडवलं तुम्ही, विकासापासून हा मतदारसंघ वंचित ठेवला. आणि अशा माणसाला जर या ठिकाणी आपण जर मतदान करत असेल तर ते चुकीचं होईल. आपल्याला मतदान करायचं, विकासाला मतदान करायचं. आम्ही या ठिकाणी व्यक्तिगत टीका टिप्पणी काही 10-12 दिवस सर सोबत आम्ही फिरतोय, पण व्यक्तिगत टीका टिप्पणी या ठिकाणी आम्ही कधी केली नाही. पण तुम्ही जर खालच्या पातळीवर जाऊन बोलत असाल तर कुठं ना कुठं थोडीशी तरी त्याला वाचा फोडली पाहिजे, म्हणून तुमच्या पुढे हा विषय मी ठेवलेला आहे. मित्रांनो, विषय अनेक आहेत. आज मला या ठिकाणी तानाजी सर नेहमी भाषण करताना सांगतात की माझ्या तरुण वर्गाला या ठिकाणी हाताला काम मिळालं पाहिजे, MIDC आली पाहिजे, या ठिकाणी बंद पडलेला भूमचा दूध संघ या ठिकाणी चालू झाला पाहिजे, आमच्या शेतकऱ्याचे ज्या दुधाला या ठिकाणी भाव मिळाला पाहिजे. ही तळमळ आहे त्यांची. त्यांना काय करायचं हे ते सांगतात आणि तुम्हाला काय करायचंय, आम्ही काय केलं ना त्या गोष्टीच म्हणायचं. सीना कोळगावमध्ये जर पाणी आलं साहेब, आम्ही 2019ला ज्यावेळेस काँग्रेस सोडून आपल्या सोबत आलं, फक्त एक अपेक्षा ठेवून आलो होतो सर, सीना कोळगावचं पाणी आपण जर आमच्या उजनीतलं पाणी शिनगाव कोळगावमध्ये टाकत असाल तर निश्चितपणे बिन शर्त तुम्हाला आमचा पाठिंबा आहे. आपण सगळ्यांनी पाठिंबा लावून त्या दिवशी 2019ला सरांनी निवडून दिलं आणि ते शब्द सरांनी पाळला. आणि सरांनी नुसतं कामच केलं नाही, गुढीपाडव्याला ते पाणी उजनीतलं पाणी सीना कोळगावमध्ये पडणार नाही ही शब्द आहे सरांचा तुमच्या आमच्यासाठी. आणि एकदा जर समजा सर पाणी आलं सर, मग तुमची जबाबदारी संपली. मग सरळ अर्थाने जबाबदारी आमची झाली की आमचं हे नेतृत्व अजून महाराष्ट्रामध्ये कसं फुलवायचं. एक दिवस असाही काय येईल की सर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा तुम्हाला आम्हाला दिसतील. काय कोणाचं सांगता येत नाही. अरे, उकिरड्याची दैना सुटती, हा तुम्ही आम्ही कोण आहेत या ठिकाणी? त्याच्यामुळे काळजी करायचं काम नाही. मी म्हणतोय, माझी व्यक्तिगत इच्छा आहे की सरांसुद्धा मुख्यमंत्री व्हावं, असं काही नाही त्याच्यामध्ये सर. तर या सगळ्या बाबीचा आपण विचार करायचा या ठिकाणी आणि विचार करत असताना आपल्याला सुशिक्षित माणसाला मत द्यायचं. सुशिक्षित माणूस म्हणून या ठिकाणी काय, तानाजी सर हे इंजिनिअरिंगचे गोल्ड मेडलिस्ट आहेत, डॉक्टरेट केलेलं आहे सहकार क्षेत्रामध्ये साखरावर, आणि समोरचा माणूस 10वी का 12वी नापास आहे.
हा डिग्री अजून काय सापडली नाही 12वी पासची, पण निश्चितपणे नापास आहे ही मला माहित आहे, मी जवळून सगळं पाहिलेलं आहे. आपण या ठिकाणी निवड करत असताना निश्चितपणे या ठिकाणी आदरणीय सरांना या ठिकाणी 20 तारखेला आपण मतदान करूया, 23 तारखेला आपण या ठिकाणी निकाल लावूया आणि सगळेजण तुम्ही आम्ही गुलाल लावून या ठिकाणी सरांना मुंबईला पाठवायचं. पुढची जबाबदारी 8 तारखेला माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी सांगितलं, तुम्ही आमदार करा, मी सरांना मंत्री करतो. बोला, सांगितलंय ना, आपण सगळ्यांनी ऐकलं. मग आमदार आपण नाही करायचा, मंत्री आपण जर समजा होत असेल या ठिकाणी आणि तुमचा माझा सगळ्याचा जर विकास होत असेल या ठिकाणी, तर काय हरकत आहे या ठिकाणी बाणाचं बटन दाबायला? दाबा एकदा बाणाचं बटन या ठिकाणी. 20 तारखेला मशीन गरम झाली पाहिजे या ठिकाणी आणि सरांना प्रचंड मताने याने निवडून द्यायचं. सर, एक 5-6 दिवसामध्ये बाहेर आम्ही फिरतो तर बाहेरून आम्हाला ऐकायला येतं की परांड्यामध्ये आपण मायनस आहे, परांड्यामध्ये आपण मायनस आहे. मला एक कळत नाही, ठाकूर साहेबासारखी या ठिकाणी शक्ती आमच्या पाठीशी आहे, जाकीरभाई सारखा आमचा मित्र या ठिकाणी रात्रंदिवस झगडतोय, आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र मिळून काम करतोय, परांडा मायनस जातोय कसं? तर हे जे विचार जे फैलवलं जातात आणि त्याच्यासाठी आपण या ठिकाणी काळजी करायची गरज नाही. आपलं आपलं काम आपण फत्ते या ठिकाणी पार पाडू आणि सरांना प्रचंड अशी लीड या परांड्यामधून देऊन दाखवल्याशिवाय आम्ही तिघही या ठिकाणी गप बसणार नाही, एवढा शब्द या ठिकाणी देतो. संयोजकांनी बोलायची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
यानंतर आरपीआयचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे हे विचार व्यक्त करतील.
अरे बस की गपचूप जरा, अरे जरा शांत बस की जरा ऐकू दे जरा. भूम परंडा वाशी विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार जय भीम, जरा शांत जरा बोलू तर दे. अधिकृत उमेदवार आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री, भूम परंड्याचे अन्नदाते, आपल्या सर्वांचे आदरणीय प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत साहेब, मंचकावर उपस्थित माझे सहकारी मित्र भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस माजी आमदार आदरणीय सुजित सिंहजी ठाकूर साहेब, या परंडा नगरीचे दमदार कर्तृत्वान असेच सावंत सरासारखे दानशूर व्यक्तिमत्व आमच्या सर्वांचे आदरणीय जाकीरभाई सौदागर, मंचकावर उपस्थित आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय सुभाषसिंहजी सड्डीवाल साहेब, आमचे सहकारी मित्र आदरणीय नवनाथप्पा जगताप, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे आदरणीय दत्तांना साळुंके आणि मंचकावर बसलेले सर्वच उपस्थित नेते मंडळी, आणि आपल्या जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय बाळू काका आणि मंचावर उपस्थित बसलेल्या सर्वच मतदार बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, आता दोन तीन वक्त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीचं भाषण केलेलं आहे. 2024ची आज विधानसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि आज ती संपत पण आलेली आहे. कारण आदरणीय तानाजी सावंत सरांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या परंडा शहराचा जर कुणी कायापालट केला असेल तर ती जाकीरभाई सौदागरच्या नेतृत्वाखाली झालेली आहे. मित्रांनो, विकास ह्याला म्हणायचं आहे. प्रत्येक गल्ली बोळीत अंडरग्राऊंड गटारी, स्लॅब टाकलेल्या गटारी, रस्ते, पॉवर ब्लॉक आमच्या परंडा शहरातल्या दलित वस्तीच्या स्मशानभूमीच्या इतक्या जबरदस्त झालेल्या आहेत की राजाचा राजवाडा सुद्धा असं नाही इतक्या स्मशानभूमी देखण्या केलेल्या आहे तुमच्या नेतृत्वाखाली साहेब. ही वस्तुस्थिती आहे. आणि तुम्ही जे आज विकास निधी या परंडा शहराला जी तुम्ही दिलेला आहे, आता अध्यक्ष साहेबांनी सांगितलं, सत्यवाल साहेबांनी, की परंडा शहरामध्ये 100-100 घाटाचे 2 दवाखाने या ठिकाणी चालू आहेत. आणि आपला विरोधी उमेदवार म्हणतो की ह्यांची कामं फक्त कागदावर आहेत, मग त्याच्या डोळ्यात काय दुधाचं तेल बिल होत नाही का? ही धडधडीत काम यायला दिसते, मग इतकं कसा रस्ता आंदोलन झालेला आहे का? त्याच्या डोळ्यात काय भावल्याच नाहीत का त्याचे? काय बोलावा काय नाही बोलावा या आखलीचा भाग तरी असायला पाहिजे. आणि त्यांनी सांगतात की तानाजी सावंत सरांनी सीना कोळेगावचं पाणी आणलं नाही. अरे तानाजी सावंत सर या 2.5 वर्षामध्ये मंत्री झालेले आहेत, 5 वर्ष झाले आमदार होऊन. तुम्ही 15 वर्ष आमदार होता, तुम्ही काय दिवा लावलेले त्या त्या बोगद्याचा एक टिकाव खोर तर तुम्ही कमी कधी खंडून दाखवलं होतं का? तुमची 7 पिढी पूर्ण राजकारणामध्ये होती. तुम्हाला एक नैतिक अधिकार नाही काही तुझं बोलण्याचा. काय तुम्ही या 15 वर्षामध्ये 15 दिवस तरी 15 मसमवात्यात लावलात का तुम्ही? आणि लोकांना नावं ठेवायला लागलेलं आहेत. तुमचं भांडण गेलंय का येडं झालेलं आहे? तुम्ही व्याकले आहेत का तुम्ही? विकास एवढा मोठा धडधडी तुमच्या जनतेसमोर दिसतोय, नजरेसमोर दिसतोय. आज हजारो किलोमीटर या भूम परंडा वाशिम मतदारसंघामध्ये रस्त्याचा मुरुम टाकून रस्ता केलाय आणि बांधलेली जमिनी म्हणतात की डांबरी साईडवर रस्ता मुरुम टाकला. अरे डांबरी रोडवर कुणी मुरुम टाकलं का या रामरा माणूस तरी? आणि काय बी भराव्यासारखे बांधण्यासारखे बोलायला लागलेली. ह्यांना आता दिवसात चंद्र दिसायला लागलेला आहे, ह्यांच्या पायाखालची वाळू सारखा लागलेली आहे. मित्रांनो, आज एवढा मोठा विकास निधी सावंत साहेबांच्या रूपाने या परंडा मतदारसंघामध्ये आलेला आहे. आज लाडक्या बहिणीची योजना राबवते आहेत. महिलांना ST बसमध्ये अर्ध तिकीट आहे. बचत गटाच्या माध्यमातून महिलांचा हाताला काम धंदा चालू करण्यासाठी प्रत्येक बचत गटाला दान दिलेलं आहे. या ठिकाणी सांगतात की भेदभाव करतात, जातवाद करतात. मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी या परंडा शहरातील तालुक्यातील मतदारसंघाला सांगतो, परवा आमची भांडगावला सभा होती, त्या बांधगावला एक मुस्लिम समाजाचं एकच एक दोन कुटुंब आहेत. तिथला मुलगा त्यांचा एकदम सिरियस होता, आजारी की मरणाच्या दारात होता तो मुलगा मुस्लिम समाजाचा. त्याला बार्शीला दवाखान्यात घेऊन गेलं पोपळे डॉक्टरकर. त्या डॉक्टरनी सांगितलं की तुमच्या पेशंट दगावण्याची शक्यता आहे, तुम्ही पेशंटला घेऊन जा. हातबल झाली त्या मुलाचे आई वडील धाय मोकलून लढायला लागले. त्यांनी ती पेशंटला उचललं, सोलापूरला नेलं अपेक्षा पोटी की तिथे तरी गेल्याच्या नंतर पेशंट नीट होईल. पण तिथेही त्या सोलापूरच्या डॉक्टर बरोबर सांगितलं की तुमचं पेशंट एकदम सिरियस आहे, तुम्ही घरी घेऊन जा, याचा काही इलाज होत नाही. ती पेशंट तिथं कसं तरी त्यांनी हातापाया पडून पुण्याला नेऊन शिफ्ट केलं आणि तिथे गेल्याच्या नंतर त्यांना कोणीतरी सांगितलं की तुझ्या तुमच्या तालुक्याच्या पालकमंत्री.